नमस्कार. आता प्रिया तर खूपच घाबरलेली असते, कारण तिला मैपत साक्षीने तिला हाकलून दिलेलं असतं आणि नागराजकडे देखील तिच्या विरोधात मोठा पुरावा असतो. ती म्हणते, आता मी काय करू, मी एकटी पडली आहे, मी कसं काय करू. तेवढ्यात ती विचार करत असताना तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमा म्हणते, तन्वी काय करतेस? तन्वी म्हणते, काही नाही, मी असाच विचार करते. तेव्हा प्रतिमा म्हणते, कसला विचार? तन्वी म्हणते, आई तू बोलूच नकोस, तुला काय गरज होती ग पूर्ण आजीला दिलेलं वचन मोडायची? जर मोडलं नसतंस ना तर माझं आणि अर्जुनचं आज लग्न झालं असतं, मी सुभेदारांची सून झाली असती. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, अरे अगं तन्वी बाळा, तुला कसं समजत नाहीये, अर्जुनचं तर तुझ्यावर प्रेमच नाहीये, मग प्रेम नसताना तुमचा संसार कसा सुखाचा होईल सांग ना. सायली आणि अर्जुनचंच एकमेकांवर प्रेम आहे, त्यामुळे त्या दोघांनीच एकत्र आलं पाहिजे, त्या दोघांचंच लग्न झालं पाहिजे होतं. तेव्हा आता तन्वी म्हणते, आई तुला ना काही कळत नाही. मनात म्हणते, ही हाफमॅड बाई ना उगाच इथे बडबड करायला आली आहे, आधीच काय माझ्या डोक्याला कमी टेन्शन आहे का, आणि आता इथे ही आली आहे. या रविराजने ना उगाच ही नको ती पीडा घरात आणून ठेवली आहे. तर लगेच प्रतिमा म्हणते, हे बघ तन्वी, आपण ना एक चांगला मुलगा बघूया आणि तुझं लग्न लावून देऊया. ते ऐकून प्रियाला धक्का बसतो. प्रिया म्हणते, काय, मला आता लग्नच करायचं नाहीये. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, नाही नाही बाळा, तुला लग्न करावंच लागेल, वयात आलेल्या मुलीचं योग्य वेळी लग्न झालेलं चांगलं असतं. थांब, मी आताच रविराजशी जाऊन बोलते. आणि प्रतिमा ही रविराजशी बोलायला येणार तेव्हा प्रिया म्हणते, थांब आई नको, अगं सांगितलं ना मला लग्न नाही करायचंय, माझं फक्त आणि फक्त अर्जुनवर प्रेम होतं, मी त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणत्याच मुलाचा विचार नाही करू शकत. प्रतिमा म्हणते, नाही, तुला दुसरं लग्न करावंच लागेल. आणि प्रतिमा इकडे येऊन रविराजला सांगते, रविराज मला असं वाटतंय आपण तन्वीचं दुसरं लग्न लावून देऊया, तरच तन्वीच्या डोक्यातले विचार निघून जातील अर्जुनबद्दलचे आणि तिचा संसार सुखाचा होईल. एकदा का तिच्यावर प्रेम करणारा नवरा भेटला ना की ती अर्जुनला आपोआप विसरून जाईल. तेव्हा रविराज म्हणतो, हो प्रतिमा, तू बरोबर बोलतेस, मला सुद्धा असंच वाटतंय. तर आता प्रतिमा आणि रविराजने प्रियाच्या दुसऱ्या लग्नाचा विचार केला आहे, ते आता दुसरा मुलगा तिच्यासाठी शोधत आहे. आता प्रियाला मोठा धक्काच बसला आहे. प्रिया म्हणते, अरे बापरे, मला तर सुभेदारांच्या घरात सून म्हणून जायचं होतं आणि ही लोकं काय करत आहेत. एक काम करते, अर्जुन नाही तर अश्विन, मी अश्विनसोबतच आता लग्न करते आणि एकदाची सुभेदारांची सून बनवून टाकते. त्या घरात एकदा गेली की मला अर्जुन आणि सायलीचा काटा काढायला भेटेल. मी जाऊन बोलू का बाबांशी? पण बाबांनी तर सुभेदारांच्या नावाची अंघोळ केली आहे, ते देतील का माझ्या आणि अश्विनच्या लग्नाला परवानगी? ही प्रतिमा हाफमॅडबाई ही त्याच्या मनात नको नको ते माझ्याबद्दल भरवत असते. आता काय करू मी, मी पूर्णपणे एकटी पडली आहे. जर यांनी माझं दुसरीकडे लग्न लावून दिलं तर माझा खेळच संपला, मला सुभेदारांची वाट लावता येणार नाही. अर्जुनला आणि सायलीला त्यांनी माझा एवढा अपमान केला आहे, मला एवढं दुखावलं आहे, त्याची शिक्षा तर त्यांना भोगावीच लागणार. मी त्यांचा तर बदला घेणार, पण कसं? त्यांनी तर मला रविराजने सुभेदारांच्या घरात पाऊल देखील ठेवू नकोस असं सांगितलं आहे. काय करू आता, मला काहीच समजत नाही. त्यापेक्षा हे घर सोडून जाऊ का, असा विचार प्रिया करत असते. तर आता प्रतिमाने प्रियाचे चांगलेच 12 वाजवले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.